मित्रांनो नमस्कार, Manogatमध्ये आपले मनपूर्वक स्वागत. मित्रांनो, चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा आणि हा छोटासा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. मित्रांनो, भारताचे सरन्यायाधीश भूषण गवई हे राज्यातील विधिमंडळाच्या सभागृहाला आज त्यांनी भेट दिली. सभागृहाला भेट देणाऱ्या सरन्यायाधीश भूषण गवईंना जेव्हा सरन्यायाधीश पदाची सूत्रे त्यांनी स्वीकारली, त्यानंतर आलेला महाराष्ट्र शासनाचा म्हणजे राजशिष्टा शिष्टाचाराचा अनुभव हा अजिबात चांगला राहिलेला नाहीये. प्रथा परंपरेनुसार त्यांच्या स्वागताला महाराष्ट्राच्या विधानसभेला हा विरोधी पक्षनेता असायला हवा, विरोधी पक्षनेत्यांनी त्यांचं स्वागत हे करायला हवं. परंतु दुर्दैवाची गोष्ट अशी आहे की महाराष्ट्राच्या विधिमंडळात आज विरोधी पक्षनेता नाहीत. त्यामुळे आज सभागृहामध्ये भास्कर जाधवांनी आणि जयंत पाटलांनी या विषयावर महाराष्ट्राच्या विधान विधिमंडळाच्या सभागृहात हा सत्ताधाऱ्यांना फार मोठा जाब या ठिकाणी विचारला. राहुल नार्वेकरांना याबाबत जाब विचारत असताना लोकशाहीची होणारी हत्या किंबहुना लोकशाहीचा होणारा अधपात यावर मात्र जयंत पाटलांनी आणि भास्कर जाधवांनी आज सभागृहामध्ये सर्वांचं लक्ष वेधलं. उबाठा सेनेचे भास्कर जाधव आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे शरद पवार गटाचे जयंत पाटलांनी ज्या पद्धतीने जाब विचारला तो जाब मात्र महाराष्ट्राच्या हिताच्या दृष्टिकोनातून संयुक्तिक असाच होता. विधानसभेच्या निवडणुका आटोपल्यानंतर साधारण हे महाराष्ट्राच्या विधिमंडळाचं चौथं अधिवेशन आहे. राज्यात विरोधी पक्ष ठेवायचा नाही अशी सभागृहाबाहेर राज्यकर्त्यांची भूमिका राहिली आहे. विरोधी पक्षांना गुंडाळून घेण्यासाठी वाटेल त्या मार्गाचा अवलंब अलीकडच्या काळात सत्ताधारी पक्षाने म्हणजे महायुतीने सातत्याने केला आहे. त्यामुळे महायुती सरकारकडून विरोधी पक्षांना विरोधी पक्षनेते पदाबाबत खरोखर न्याय मिळेल का, हा खरा म्हणजे खूप मोठा सतावणारा प्रश्न हा महाराष्ट्राच्या मनामध्ये निर्माण झाला आहे. सर्व पक्ष फिरून आलेला आलेला व पक्षांतराचा दीर्घकाळ आणि मोठा अनुभव असलेले राहुल नार्वेकर हे विधानसभेचे अध्यक्ष म्हणजे सभापती आहेत. म्हणजे नार्वेकर हे काही साधे सुधे ग्रस्त राहिलेले नाही. नार्वेकर हे तेल लावलेल्या पैलवानासारखे कसलेले असे पैलवान महाराष्ट्राच्या राजकारणात राहिले. विधानसभेत वीस आमदार असलेल्या उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेने विरोधी पक्षनेते पदावर हा दावा करून विरोधी पक्षनेतेपद आपल्याला मिळावं यासाठी विधानसभा अध्यक्षाकडे यापूर्वीच तसं पत्र दिलंय. एकूण सदस्य संख्या सदस्याच्या संख्येच्या असलेल्या एक दशांश इतके लोकप्रतिनिधीचं संख्याबळ हे विरोधी पक्षनेतेपदासाठी ग्राह्य मानलं जातं, ते आवश्यक असल्याचं सांगितलं जातंय. तुम्ही जर भूतकाळात डोकावलं तर माझ्या माहितीप्रमाणे दोन हजार चौदा आणि दोन हजार एकोणवीसला लोकसभेत काँग्रेस पक्षाचं संख्याबळ हे अतिशय नगण्य होतं, अतिशय अत्यल्प होतं. तेव्हा यू पी ए म्हणून काँग्रेस पक्षाने विरोधी पक्षनेतेपद आपल्याकडे मिळावं असा दावा हा लोकसभेच्या सभापतींकडे हा केलेला होता. तेव्हाचे लोकसभेचे सभापती असलेल्या काँग्रेसचा दावा हा लोकसभापतींनी फेटाळला होता. मला बिनचूकपणाने सांगता येणार नाहीत, पण त्यावेळेस सुमित्रा महाजन या लोकसभेच्या सभापती असाव्यात, पण तेव्हा सभापतींनी संख्याबळाचा तांत्रिक मुद्दा हा काँग्रेसच्या बाबतीत उपस्थित केलेला होता. काँग्रेसला दोन्ही वेळेस विरोधी पक्षनेते पदापासून दूर ठेवलेलं होतं. दोन्ही वेळेस म्हणजे दोन हजार चौदा आणि दोन हजार एकोणीसला अगदी त्याच पद्धतीने त्याच धर्तीने महाराष्ट्रातील विधानसभेतील सभागृहातील संख्याबळाचा नको असलेला बागुलबुवा उभा करून विरोधी पक्ष नको आणि विरोधी पक्ष नेता नको या भूमिकेत राहुल नार्वेकर एकंदरीत त्यांची वर्तणूक ही दिसते. नार्वेकरांनी विरोधकांना चिरडण्यासाठी सत्तेचा अमर्याद वापर केल्याचं मागच्या काळातील उदाहरण हे एकनाथ शिंदेच्या शिवसेनेच्या फुटीच्या वेळेस आणि शरद पवारांच्या पक्षप्रवेश पक्षाच्या फुटीच्या वेळेस हे महाराष्ट्राने उघड्या डोळ्यांनी हे पाहिलं देखील आहे. त्यामुळे नार्वेकरांचं पान हे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याशिवाय अजिबात हलत नाहीत, हे देखील यातील त्रिवार सत्य हे महाराष्ट्राने पाहिलं आहे. ज्या तांत्रिक संख्याबळाचा मुद्दा विरोधी पक्षनेते पदासाठी उपस्थित केला जातो, मुळात तो नियम हा लोकसभेच्या नियमावलीसाठी आहे. विधानसभेच्या नियमावलीत एक दशांश संख्याबळाची अट नाही, हे या ठिकाणी लक्षात घ्या. एकोणीसशे शहाऐंशी मध्ये शरद पवारांनी आपला समाजवादी काँग्रेस पक्ष हा इंदिरा काँग्रेसमध्ये औरंगाबादमध्ये म्हणजे आजच्या छत्रपती संभाजीनगरमध्ये त्यावेळेसचे पंतप्रधान असलेल्या दिवंगत राजीव गांधींच्या उपस्थितीमध्ये हा विलिनीकरण केलेला होता. त्या विलिनीकरण कार्यक्रम झाल्यानंतर त्यावेळेस शरद पवार हे एकोणीसशे शहाऐंशीला महाराष्ट्रातील विधिमंडळातील सभागृहात हे विरोधी पक्षनेते राहिले होते. काँग्रेस पक्षामध्ये यस काँग्रेस विलीन झाल्यानंतर शरद पवारांना विरोधी पक्षनेते पदाचा राजीनामा द्यावा लागलेला होता. त्यावेळेस एकोणीसशे शहाऐंशीला निहाल अहमद यांची विरोधी पक्षनेते पदासाठी ही निवड झालेली होती. शंकरराव जगताप हे त्यावेळी बहुतेक विधानसभेचे सभापती असावेत आणि शंकरराव चव्हाण हे त्यावेळेस महाराष्ट्राचे मुख्यमंत्री होते. जनता पक्षाचे फक्त वीस आमदार हे त्यावेळेस सभागृहामध्ये होते आणि योगायोग बघा आणि पहा, आताही उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेचे हे वीस आमदार या सभागृहामध्ये आहेत. तेव्हा विरोधी पक्षनेतेपद हे जनता पक्षाने व शेतकरी कामगार पक्षाने पुढच्या काळामध्ये आपापसामध्ये वाटून आलटून पालटून हे घेतलेलं होतं. त्यानंतर शेकापचे दत्ता पाटील व त्यानंतर मृणालताई गोरे हे विरोधी पक्षनेते म्हणून महाराष्ट्राच्या विधी विधिमंडळामध्ये त्यांनी काम पाहिलं होतं. मित्रांनो, यामध्ये सांगण्याचा मुद्दा असा आहे की आजच्या विधानसभेत ठाकरेंच्या सेनेकडे फक्त वीस आमदार आहेत, काँग्रेसकडे सोळा आमदार आहेत आणि शरद पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडे फक्त दहा आमदार आहेत. त्यामुळे विरोधी पक्षनेते पदासाठी संख्याबळासाठी विधानसभा नियमात ही तरतूद नाही. तेव्हा उद्धव ठाकरेंच्या सेनेला ही संधी भूषवण्याची संधी ही भाजपवाल्यांनी खरोखर भारतीय जनता पक्ष आणि देवेंद्र फडणवीस हे लोकशाही मानत असेल, लोकशाहीवर त्यांची नितांत श्रद्धा असेल तर उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेला विरोधी पक्षनेते पदाची संधी ही त्यांनी मन मोठं करून द्यायला पाहिजे आहे. हे या ठिकाणी महाराष्ट्रातील जनतेच्या जनभावना आहेत. आजच्या फडणवीस सरकारमध्ये दोनशे सदोतीस एवढं फार मोठं पाशवी बहुमत आहे. पाशवी हा शब्द कदाचित अनेकांना खटकेल, परंतु दुसरा पर्यायी शब्द या ठिकाणी मला तरी अजिबात सुचत नाही. पाशवी वृत्ती जर बळावली तर माणूस बुद्धीचा आणि व्यापक दृष्टिकोनाचा हा त्याग करत असतो, त्यापासून तो शेकडो मैल दूर जात असतो. एकेकाळी देशभरामध्ये चारशे पंधरा खासदार व महाराष्ट्रामध्ये एकशे अडुसष्ट एकशे सत्तर आमदार निवडून आणणारा काँग्रेस पक्ष आज महाराष्ट्रामध्ये फक्त सोळा जागांवर निवडून येतो. देशभरामध्ये फक्त दोन खासदार निवडून येणारा भारतीय जनता पक्ष आज अनेक राज्यांमध्ये हा सत्ताधीश आहे आणि गेल्या दहा वर्षापासून देशभरामध्ये हा काँग भारतीय जनता पक्ष देशावर राज्य करतोय. काळ हा नेहमी परिवर्तनीय असतो, बदल हा जीवसृष्टीचा नियम राहिलाय, हे या ठिकाणी लक्षात घ्या. लोकशाहीच्या निकोपवाढीसाठी तांत्रिक बाबीचा असलेला मुद्दा सत्तेच्या बळावर, सत्तेच्या अहंकाराच्या जोरावर आज महायुती सरकार उपस्थित करतंय. विरोधकांनाच नाही तर शत्रूला सुद्धा मान सन्मानाने वागवण्याची प- परंपरा ही भारतीय संस्कृतीमध्ये राहिली आहे. विधानसभा अध्यक्ष हे सार्वभौम आहेत, त्यांनी दिलेला निकाल बदलण्याचा अधिकार हा न्यायसंस्थेला नाही. विधानसभा अध्यक्षांनी दिलेला निकालावर फक्त न्यायसंस्था हे फक्त दिशा दिग्दर्शन करू शकते, त्यामध्ये ढवळाढवळ करू शकत नाहीत. भाजपने विशेषतः देवेंद्र फडणवीस यांनी फार मोठं मन करून उद्धव सेनेला विरोधी पक्षनेते पद देणे यातच लोकशाहीचं खरंखुरं मांगल्य आहे. विरोधी पक्षनेते पदाबाबत जर उद्या राहुल नार्वेकरांनी रडीचा डाव खेळला आणि विरोधी पक्ष जर सुप्रीम कोर्टात गेले तर विरोधी पक्षांना न्याय मिळेल अशी अजिबात शक्यता वाटत नाही. तशी शक्यता खूप धुसर वाटते, कारण सुप्रीम कोर्टापेक्षा दिल्लीतील दोन सुप्रीमो हे महाराष्ट्रामध्ये काय घडवायचं आणि महाराष्ट्रामध्ये काय बिघडवायचं हे दिल्लीतील दोन सुप्रीमो हे निर्णय घेत असतात.
तेव्हा विरोधी पक्षनेते पदाबाबत राजकीय निवाडा म्हणून नाही तर राहुल नार्वेकर यांनी नेहमीप्रमाणे एक पत एक पात्री प्रयोग हे महाराष्ट्राच्या या निकालामध्ये अजिबात करू नयेत. जर महाराष्ट्रातील विरोधी पक्षनेते पदाबाबत राहुल नार्वेकरांनी पुन्हा एकदा दुटप्पी आणि पक्षपाती भूमिका घेतली तर महाराष्ट्रातील विधिमंडळातील जनतेच्या मंदिरात ही लोकशाही गतप्राण होईल हे मात्र या ठिकाणी नक्की. आपल्याला याबद्दल काय वाटतं? आपले मत निश्चितपणाने कमेंट बॉक्समध्ये नोंदवा. नमस्कार.